पी एम वरती तर ही जी पॉवर आहे बघू शकता तुम्ही, अशी पावडरचा स्प्रे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Royal Bagaytdar YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण तुमच्यासाठी परत एक ब्लोअर घेऊन आलोय, ते म्हणजे असेन्टो. तर मित्रांनो, हे जे असेन्टो आहे तर हे आठशे लिटरचं आहे. हे कशासाठी बनवलंय, कोणत्या कामासाठी बनवलंय, तर हे आज आपण जाणून घेणार आहे. आणि याच्यात काय काय गोष्टी यूज झाल्या आहे नवीन, तर हे पण बघणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी. हा जो फॅन आहे तर हा अठ्ठावीस इंच फॅन आहे आणि डबल फॅन आहे, दोन फॅन आहे. ते अशा पद्धतीने पुढं जे आहे तो आठ पाती आहे आणि जो दुसरा आहे तो चार पाती. तर राईट लेफ्ट असं दोन्ही साईडला फिरतो. Double fan with dual gear box. आणि आता तुम्ही नोझल वगैरेचे बघूया आपण. तर नोझल तुम्ही बघू शकता, ब्रॅगिलियाचे नोझल यूज झाले, हे यूज झाले इथे तुम्ही बघू शकता. आणि one side one side six nozzle आहे, असे तुम्हाला दोन्ही साईडला बारा नोझल बघायला भेटतात. आणि टेकोमेकचे जे हे तुम्हाला गन आहे, तर हे टेकोमेकचे गन दिले एक्स्ट्रा, कारण हे ब्लोअर अशा गोष्टींसाठी बनवलंय, म्हणजे तुमचे आंबे असतील किंवा डाळिंब, संत्री इत्यादी, पेरू वगैरे, ज्या म्हणजे ज्याची कॅनोपी मोठी किंवा अंतर जास्त आहे यासाठी बनवले गेलं आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही जर हे टेकोमेकचे जे गन आहे तर यांना सिस्टीम अशी बनवली आहे, यांना लॉक दिले, लॉक दिला इथं. जर तुम्ही हे लॉक केलं, बघू शकता, लॉक केल्यावरती प्रेस नाही होत, अनलॉक केल्यावरती प्रेस होतं आणि याला लॉक आहे. मित्रांनो, हे लॉक चालू करून दिले म्हणजे तुम्हाला जेव्हा यांची गरज आहे तेव्हाच हे चालू करायचे. तर हे नॉब याच्यासाठी की जे तुमचा फवारा आहे गणाचा तो जाड बारीक करण्यासाठी आहे. तर अशा पद्धतीने आहे. आणि मित्रांनो, हे काढू पण शकतो आपण, म्हणजे तुम्हाला जर हाताने पावडर मारायची असेल तरी, आणि फी जसे पाहिजे तसे तुम्ही ॲडजस्ट पण करू शकता. ॲडजस्टची हे दिली. आणि जी बॉडी ही सगळी स्टेनलेस स्टीलमध्ये वगैरे एकदम फिट करून दिली आहे. तर हा लाईन फिल्टर लाईन फिल्टर आहे की तुमच्या नळ्या किंवा वरती नोझलमध्ये घाण जाऊ नये. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला गन ते मागचे बंद करायचे असतील तर तुम्ही इथं कॉक दिला आणि बंद पण करू शकता. आपण याचा हे पण बघणार आहे स्प्रिंग कसं करतो ते. हा जो जॉईंट बघताय हा टेकोमेकचाच आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला जिथे इथं दिली आपली रबर कपलिंग आहे ती याच्यासाठी की तुमच्या पंपाला ट्रॅक्टरचे जे झटके आपण क्लच सोडताना ते बसू नये. आणि इथं ग्रेसिंगला नोझल दिले, तर या नोझलनी तुमचा मेंटेनन्स म्हणजे तुम्ही वेळोवेळी जर ग्रेसिंग केली तर तुमचा जो मेंटेनन्स आहे तो फार कमी येतो मित्रांनो. आणि हा जो तुम्ही बघताय मध्ये पंप, हा इमोलीचा पंप आहे त्र्याहत्तरचा. आणि बाकी मिक्सर वगैरेचे कॉक ते मध्ये सगळे या ठिकाणी हा थ्री वे कॉक दिलाय तुम्हाला. आणि हा एकशे साठ लिटर म्हणजे एकशे साठ लिटर प्रति मिनिटाला पाणी सप्लाय करण्याचा तुम्हाला जो वॉटर फिल्टर आहे तो दिलाय. तर आता मधून बघूया आपण कसं आहे. तर ह्या टाकीला दे आपल्याला दोन झाकण दिले, तुम्ही बघू शकता या ठिकाणी, आणि दोन्हीला पण जाळी दिली मित्रांनो. तर ही यासाठी की हे जे तुमचं ब्लोअर आहे ना, म्हणजे आपण जेव्हा पाणी भरतोय त्याच्यासाठी, आणि हे तुम्हाला काही पावडर वगैरे कालवायचे असतील तर हे त्याच्यासाठी, म्हणजे दोन जाळ्या दिल्या, तुम्ही दोन याचा वापर करू शकता. तर याला आता डुएल मिक्सर आहे, तर आपण ते पण बघूया, आणि कंटिन्यू मिक्सिंग होत राहते. तर मध्ये बघू शकता तुम्ही डुएल मिक्सर वगैरे दिले. तर मित्रांनो आता विषय राहिला असा की टाकी इम्पोर्टेड आहे का आपली इंडियन आहे, तर हे बघण्यासाठी ना काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, ही जी टाकी आहे, ही टाकीला इथं नट दिलाय, हा खोलून घ्यायचा, बाजूला ठेवायचा असं. तर ही टाकी काढल्याच्या नंतर इथं तुम्ही बघू शकता कंपनीचं नाव आणि ही कधी बनली आहे, तर हे सगळे डिटेल्स इथे राहतात टाकीच्या. ॲक्सल जे आहे ते एडीआर चे, त्यात तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला जे यूज करायचे ते यूज करू शकता तुम्ही. इथं ग्रेसिंग नेपल आहे, टायर तुम्हाला बघू शकता जेकेचे टायर आहे. बाकी तुम्हाला हे इकडं पेन गाळ वगैरे काढण्यासाठी दिले आहे पट्ट्या, तुम्ही याची ऍडजस्टेबल करू शकता साईज. बघू शकता इथं दोन होल दिले, गाळ लावलाय जेणेकरून तुमच्या टाकीला काही नुकसान होऊ नये. ड्रेनेज कॉक आहे, तर तुम्हाला जर मिनिटात ब्लोअर खाली करायचा असेल तर हा कॉक चालू करायचा. आणि राहिला मित्रांनो विषय असा, ही तुमची धुरी आहे, तर ह्या धुरीमध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या धुरी भेटतात. आता ही कस्टमरची जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आहे, तुम्हाला फोल्डिंग धुरी पण भेटते. तर हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला कोणती कशी घ्यायची आहे. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका. आणि हा मित्रांनो कमेंट अशा करायच्या आहे, कमेंट यासाठी करा की तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो तुम्ही शेअर करा, म्हणजे जो समोरचा व्यक्ती आहे, ज्याला कोणाला वस्तू घ्यायची आहे किंवा वस्तूबद्दल अजून काही जाणून घ्यायचं आहे तर तो ती कमेंट वाचून आणि जेन्युइन कमेंट करा मित्रांनो. आणि दुसरा मुद्दा असा की त्या कमेंटने आम्हाला पण समजतं की आमच्या व्हिडिओमधून काय माहिती राहिली आणि किंवा तुम्हाला एक कोणत्या गोष्टी तुम्ही कोणत्या वेणी घेतल्या आहे, तर त्यासाठी कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद. आता आपण बघूया याची ट्रायल घेऊ कसं काय परफॉर्मन्स आहे. आणि अजून एक मुद्दा तो म्हणजे प्राईस. तर मित्रांनो प्राईसचा विषय असा आहे का प्राईस याची कस्टमाइज आहे, म्हणजे तुम्ही जर समजा आता जॉईंट बदलला तर जॉईंटची किंमत वेगळी, तुम्ही जर साधा टाकला तर परत तिथे प्राईस कमी होणार. तुम्ही जर धुरी फोल्डिंग घेतली किंवा साधी घेतली, त्याच्यात टाकी इम्पोर्टेड घेतली किंवा साधी घेतली, अशा बऱ्याच गोष्टी, आता गिअर बॉक्स झालं, फॅन झालं, नोझल झालं, टायर, या सगळ्या गोष्टी इथं कस्टमाइज भेटतात. तर ह्या कस्टमाइज गोष्टींमुळे ब्लोअरची प्राइस अशी एक सारखी नाही आहे. तर तुम्हाला जर ब्लोअर घ्यायचा असेल किंवा इन्क्वायरी करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर किंवा स्क्रीनवरती नंबर वगैरे देतो, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करा. बोरस्तेच प्रगती ब्लोअर, पिंपळगाव बसवंत, तर यांचे हे प्रोडक्ट आहे. त्यांच्या, त्यांची मी तुम्हाला शॉपची वगैरे कुठं कुठं शॉप आहे याची सगळी डिटेल्स देतो, तर तिथे जाऊन संपर्क करायचा आहे. धन्यवाद.
तर आता आपला ट्रॅक्टर जो आहे हा सतराशे आरपीएम वरती चालू आहे आणि गिअर जो आहे त्याचे आरपीएम सतराशे आणि नॉर्मल पाचशे चाळीस मध्ये जो ट्रॅक्टर आहे तो चालू आहे. तर प्रेशर पण बघू शकता, वीस बारचं प्रेशर आहे. आता आपण गन पण चालू करून बघणार आहे की गणाचा किती हवा किती वर जाते, दुसऱ्या गिअरवर किती वरती जाते, तर सगळं आपण बघणार आहे. दुसरा गिअर लावा ना, दुसरा लावला ना, ओके. मित्रांनो दुसऱ्या गिअरवरती पण आपला आरपीएम बघू शकता तेच आहे. प्रेशर पण प्रेशर तुम्ही पाहिजे बघू शकता, गाडी जी आता आहे या बघू शकता किती वरती जाते.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही गन बघू शकता किती उंचापर्यंत जात आहे. आणि हा मित्रांनो परत एक फॅनचा दुसरा गिअर चालू आहे, तर आवाज ऐकू शकता तुम्ही फॅनचा आता. आणि आता आपण पहिल्या गिअरवरती पण बघणार आहे आवाज कसा आहे, म्हणजे तुम्हाला हवेचा अंदाज येईल. तुमचा पहिल्या गिअरवरतीचा आवाज तुम्ही ऐकू शकता. आणि आरपीएम पण तुमचं हे बघा नॉर्मल आरपीएम वरतीच तुम्ही ऐकू शकता. हीच याची खासियत आहे. एवढं मोठं जे आहे तर अठ्ठावीस इंचाचा जो आपला फॅन आहे त्याचं कामच आहे. तर हे नॉर्मल आणि सेकंड गिअरवरती तर बघितलाच आहे तुम्ही. आणि आता फर्स्ट गिअरवरती सगळे फॅनचा हा पहिला गिअर आहे.
तर पहिल्या गिअरवरती आपलं सोळाशे आर पी एम वरती आणि आता आता आपण दुसऱ्या गिअरवर बघूया किती वरती जातो आणि तर हे बघू शकता तुम्ही, हा आता दुसऱ्या गिअरवरती आहे. अंतर पण भरपूर आहे.